प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. काँग्रेस पक्षाने आणि आमच्यातल्याच घरभेदी काही फितूर गुलामांनी, काही दलाल विकाऊ विषारी जनतांनी केलेल्या अपप्रचारामुळे तसेच कोणत्याही परिस्थितीत आमच्या बापाच्या बापाचे म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारतीय संविधान जिवंत राहावे, लोकशाही जिवंत राहावी, केवळ ह्या एकमेव उद्दिष्टासाठी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये हक्काच्या समजल्या जाणाऱ्या बौद्ध समाजाने वंचित बहुजन आघाडीला म्हणावी तशी साथ न देता महाविकास आघाडीला भरभरून साथ दिली आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना तसेच शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जिवंत ठेवत महायुतीला पराभूत केलं. त्यामुळे वंचितच्या मतांच्या टक्केवारीत मोठ्या प्रमाणात घसरण झाली. 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या जवळ आलेले विविध समाज घटक 2024च्या निवडणुकीमध्ये दुरावल्याने वंचितने या समाजाला पुन्हा साद घालण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे वंचितने विधानसभा निवडणुकीसाठी OBC आदिवासी समाजाच्या पाठोपाठ बौद्ध समाजावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यानुसार वंचितने राज्यात बौद्ध समाज संवाद दौऱ्याची आखणी केली आहे. 29 सप्टेंबरपासून दीक्षाभूमी राज्यातील म्हणजे विदर्भातील अकोला येथून हा संवाद दौरा सुरू होईल. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात अमरावती, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या दीक्षाभूमी राज्यातील जिल्ह्यांना भेटी दिल्या जाणार आहेत. पहिल्या टप्प्यातील संवाद दौऱ्याची सांगता 11 ऑक्टोबरला बुलढाणा जिल्ह्यात होईल. पक्षाने ह्या दौऱ्याची जबाबदारी अशोक सोनवणे, राजेंद्र पातोडे, अमित भुईगळ, UG Borale, प्राध्यापक मनोज निकाळजे ह्या पदाधिकाऱ्यांवर सोपवली आहे. त्यामुळे ह्या दौऱ्याचा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कितपत परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संवाद यात्रेत वेगवेगळ्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सामावून घेतले जाणार आहे. संवाद यात्रेच्या निमित्ताने विविध जिल्ह्यांमध्ये बैठक घेतल्या जाणार आहेत. बौद्ध समाज संवाद दौऱ्याचे संपूर्ण नियोजन आणि व्यवस्था तसेच बैठकीचे निमंत्रण आयोजनाबाबत वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, युवा आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, माथाडी रेल्वे LIC विद्वत सभा, भारिप बहुजन महासंघ जुने पदाधिकारी कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्याचे वंचितने शुक्रवारी दिलेल्या एका प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. काँग्रेस पक्षाने आणि आमच्यातल्याच घरभेदी काही फितूर गुलामांनी, काही दलाल विकाऊ विषारी जनतांनी केलेल्या अपप्रचारामुळे तसेच
क्रांती मित्र हो, BHIMPANTHER आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.